राज्यसभेच्या निवडणुका, विधान परिषदेच्या निवडणुका काल पार पडल्या. बघायला तर महाविकास आघाडीचा जो कॅन्डिडेट होता त्याला देखील मोठा फटका बसलेला आहे या ठिकाणी पाहू शकतो. मात्र सध्या आपण म्हणतो त्या पद्धतीने एकनाथ शिंदे मंत्री हे कालपासून not reachable होते आणि सकाळी ते गुजरात सुरत यामध्ये असल्याची आता शक्यता वर्तवली होती. मात्र आता बघायला गेलं तर त्या ठिकाणी त्यांच्यासोबत काही आमदार आहेत आणि नाराजी देखील त्यांची असल्याची समोर येते. त्यामुळे आपण सध्या त्यांच्या घराच्या बाहेर आहोत. लूसवाडी या ठिकाणी असणाऱ्या ठाण्यातील घराच्या त्यांच्या बाहेर आहोत आणि पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. राज्य राखीव तुकडी देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. सुरत येथील ली मेरेडियन या हॉटेलमध्ये सध्या मंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्यांच्यासोबत 30 एक आमदार त्यांच्यासोबत असल्याची माहिती समोर आलेली आहे. मात्र हे नाराजी कशामुळे आहे ह्या संदर्भात आता त्यांच्याशी खासदार संजय राऊत यांनी देखील संपर्क साधलेला आहे आणि या संपर्कामध्ये त्यांनी पाहायला गेलं तर त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे असं त्यांनी म्हणलेलं आहे. मात्र आता नक्की कोणाच्या वाटेवरती आहेत हे देखील आता पाहणं गरजेचं राहणार आहे. काल ज्या पद्धतीने विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये बघायला गेलं तर घवघवीत यश जे आहे ते भाजपला मिळालेलं आहे. मात्र काँग्रेसची एक जी आहे ती जागा त्यांना निवडून आणताना आली. महाविकास आघाडीमध्ये बघायला गेलं तर मतभेद आतापर्यंत ऐकत आलो होतं हे आता स्पष्ट दिसून येतं आहे. मात्र एकनाथ शिंदे कशामुळे नाराज आहे याचा देखील आता सखोल जे आहे ते मुख्यमंत्र्यांकडनं देखील माहिती पडणार आहे. मात्र सध्या तरी दुपारच्या वेळेस जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी देखील आमदारांची बैठक बोलवलेली आहे. आता यामध्ये देखील ते उपस्थित राहणार का नाही हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. मात्र सध्या तरी हे दिसून येते काल not reachable असणारे एकनाथ शिंदे जे आहे ते सुरत या ठिकाणी हॉटेलमध्ये मेरेडियनमध्ये आहेत आणि त्याच्यासोबत जे आहे ते शिवसैनिक देखील आहेत. त्यामुळे नक्कीच आता मोठ्या प्रमाणात राज्यसभा असतील, विधान परिषद असेल यामध्ये त्यांना सक्रिय सहभाग घेऊन देण्यात आलेला नव्हता. मात्र कुठे अनिल परब यांच्यावरती जबाबदारी दिली होती. मात्र या ठिकाणी आता पाहायला मिळतं की एकनाथ शिंदे सोबत अनेक शिवसैनिक देखील नाराज असल्याचे चित्र समोर येतं. मध्यंतरी बघायला निधीवरनं देखील नाराजीचा सूर जो शिवसेनेमध्ये दिसून येत होता. मात्र आता कुठेतरी आता ही विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणात जी जिम्मेदारी दिला पाहिजे त्यामध्ये जिम्मेदारी एकनाथ शिंदे यांच्याकडे दिली नव्हती. मात्र ही आता नाराजी कशामुळे हे सर्व जे आहे ते सर्व चर्चा जी आहे ते रंगू लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात आता महाविकास आघाडीमध्ये मतभेद या ठिकाणी दिसून आलेले आहेत. मात्र आता एकनाथ शिंदे हे आता समोर कधी येतील आणि माध्यमांशी कधी बोलतील हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. त्यामुळे नांदणासह गणेश सुराट, TV9 Marathi, ठाणे.